नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. महाराष्ट्र केसरीला नवीन महाराष्ट्र केसरी मिळाला मित्र, नवीन चेहरा महाराष्ट्र केसरी झाला मित्रांनो. नाहीतर शिवराज रक्षे महाराष्ट्र केसरी झाला असता, तो डबल महाराष्ट्र केसरी होता मित्रांनो. पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी झाला असता, तो पण महाराष्ट्र केसरी होता मित्रांनो. पण नवीन चेहरा जेव्हा महाराष्ट्र केसरी झाला मित्रांनो, वेताळ शेळके 66वा महाराष्ट्र केसरी ठरला मित्रांनो. 30 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा संपले मित्रांनो. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड येथे हे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडले आणि वेताळ शेळके 66 महाराष्ट्र केसरी ठरला आणि महाराष्ट्र केसरीला नवीन महाराष्ट्र केसरी, नवीन चेहरा महाराष्ट्र केसरी झाला मित्रांनो. गरीब घराण्यामध्ये जन्माला आलेला पैलवान, शेतकरी कुटुंबाचा एक तुफानी पैलवान आहे मित्रांनो. गाव बेबळे टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर हे त्याचे सध्याचे गाव आहे मित्र. वेताळ शेळकेचा मूळ गाव मित्रांनो बादलेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर आहे मित्रांनो. महाराष्ट्र केसरीचे फायनल चालू होते मित्रांनो. पृथ्वीराज पाटील विरुद्ध वेताळ शेळके महाराष्ट्र केसरीचे फायनल चालू होती आणि वेताळ शेळकेची आई मॅच मोबाईलवरती त्याच्या लाईव्ह बघत होते मित्रांनो. आणि वेताळ शेळके महाराष्ट्र केसरी झाला तेव्हा त्याच्या आईने हे सांगितलं की मित्रांनो, बाळू मामा आणि विठ्ठलरायाचा त्याला आशीर्वाद मिळाला आणि आमचा मुलगा महाराष्ट्र केसरी झाला मित्रांनो, असं सांगितलं. तर महाराष्ट्र केसरीला नवीन चेहरा महाराष्ट्र केसरी झाला मित्रांनो. वेताळ शेळके 66वा महाराष्ट्र केसरी ठरला आणि येणाऱ्या दिवसामध्ये पुढच्या सीझनमध्ये वर्षाला एकच महाराष्ट्र केसरी व्हायला पाहिजे. महाराष्ट्राची सर्वात मोठी कुस्ती स्पर्धा म्हणून ओळखली जाणारी महाराष्ट्र केसरी वर्षाला एकच घ्या मित्रांनो, जेणेकरून महाराष्ट्र केसरी कुस्तीचा स्पर्धेचा क्रेज वाढणार नाही. सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनाची नजर राहणार आणि महाराष्ट्राचे सर्व टॉप पैलवान महाराष्ट्र कुस्ती स्पर्धामध्ये उतरायला पाहिजे मित्रांनो, जेणेकरून महाराष्ट्र केसरीचा क्रेज वाढणार मित्रांनो. आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्र केसरी वर्षाला एकच व्हायला पाहिजे आणि महाराष्ट्र केसरीमध्ये सर्व महाराष्ट्राचे टॉप पैलवान खेळायला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, वेताळ शेळके 66वा महाराष्ट्र केसरी झाला. तर आज आम्ही खास व्हिडिओ घेऊन आलो होतो मित्रांनो आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा खानदेश मैदानचे कुस्ती व्हिडिओ बघण्यासाठी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.